नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे 1500 रुपये, तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हळूहळू रक्षाबंधनाच्या आधी सर्व पैसे पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो, रक्षाबंधनापूर्वी हे मोठं गिफ्ट लाडक्या बहिणींना मिळालेलं आहे. जेव्हापासून लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हापासून लाडक्या बहिणींना आर्थिक मोठा आधारसुद्धा या ठिकाणी मिळत आहे. लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत 18,000 रुपये मिळालेले आहेत. तब्बल 12 हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वर्ग झालेले आहेत. लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका. रक्षाबंधनाच्या आधी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. 1500 रुपये लाडक्या बहिणींना मिळत आहे. 4 तारखेला एक महत्त्वपूर्ण GR आला होता. या GRमध्ये तब्बल 410 कोटी रुपये लाडक्या बहिणींसाठी मंजूर करण्यात आलेले आहे आणि त्या पद्धतीने हळूहळू DBTच्या माध्यमातून हे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे. जेव्हापासून ही लाडकी बहीण योजना आली तेव्हापासून लाडक्या बहिणींना मोठा आधार मिळालेला आहे. ज्यांचं हातावरचं पोट आहे, ज्या महिला घरकाम करून किंवा इतर ठिकाणी कामाला जाऊन आपलं पोट भरतात, अशा महिलांना या ठिकाणी मोठा दिलासासुद्धा मिळालेला आहे. आता लाडक्या बहिणींचं जे स्टेटस तुम्हाला पाहायचा असेल तर लाडक्या बहिणींच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं बेनिफिट स्टेटससुद्धा पाहायला मिळणार आहे. ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, युजरनेम आणि पासवर्ड, तो युजरनेम आणि पासवर्ड त्याच्यामध्ये टाकून आत्तापर्यंत तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहेत, कुणाच्या नावावर हे पैसे येत आहेत, बँक कुठली आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला लाडक्या बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती पाहायला मिळेल. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यावरती पैसे आले किंवा नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.